नमस्कार मित्रांनो, ही धक्कादायक घटना आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. या गावात सर्व समाजातील एकजुटीने लोक राहतात. प्रत्येकजण एकमेकांना मदत करतात. या छोट्याशा खेडेगावात राहणारा संभाजी दत्तू ढगे हा सवर्ण समाजातील तरुण होता. गावात दादागिरी दाखवणे, गावातला पाटील असल्यामुळे लोकांवर हक्क गाजवत असे. वडिलोपार्जित सर्व काही असल्यामुळे गरिबाकडून जास्त प्रमाणात काम करून घ्यायचा. शेवटी इतर समाज अशा लोकांपासून सावध राहण्याचा प्रयत्न करतो. गावाचे पाटील आहेत, कशाला यांच्या नादी लागायचे असे विचारांचे काही लोक होते. संभाजी ढगे याच्या गावातच काही आदिवासी समाजातील लोक राहतात. मोलमजुरी करून ते आपला उदरनिर्वाह करत होते. याच आदिवासी समाजाशी संभाजी ढगे यांचाही संपर्क होऊ लागला. त्याला कारणही तसेच होते, कारण या कुटुंबात त्यांची मुलगी जवान होती. संभाजी ढगे हा देखील जवान होता, मात्र बुद्धीने थोडा कमी होता. ज्या आदिवासी समाजाशी नेहमीच तो ढगे कुटुंब दुजाभाव करून वागत होते, कमी जातीचे म्हणून हिणवत होते, त्याच कुटुंबातील तरुणीला पाहून संभाजी याच्या तोंडाला पाणी सुटायला लागले. कोणत्याही समाजातील व्यक्ती असला की तो आपल्या घराची मान मर्यादा इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आदिवासी समाजातील अलका नावाच्या मुलीचे वडील प्रयत्न करत होते. हातावर पोट असलेल्या अलकाचे वडील रोजंदारी केल्याशिवाय घरात चूल पेटत नव्हती. त्यामुळे त्यांचे कुटुंब रोज शेतात मोलमजुरीचे कामे करायचे. परंतु अलका ही शिक्षणासाठी घरीच थांबत असल्याने संभाजी ढगे त्याच्या घराभोवती घिरट्या घालू लागला. अलका ही आदिवासी समाजाची होती, त्यामुळे एखादा सवर्ण समाजातील तरुण तिच्याभोवती घिरट्या घालतो म्हणजे मी त्याला आवडले असा विचार अलकाच्या मनात येऊ लागला. परंतु जेव्हा ही बाब वडिलांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी अलकालाही शेतात घेऊन जाण्यास सुरुवात केली. आता मात्र संभाजीला अडचण झाली. मात्र अलका एक दिवस घरी काही कामानिमित्त थांबली. त्यावेळी संभाजी याने तिच्या घरात घुसून संबंध प्रस्थापित केले. अलकाचे सध्या शिक्षण घेण्याचे वय होते. त्या अलकाबरोबर संभाजीने आपली इच्छा पूर्ण केली. अलका मात्र परेशान झाली. 2 दिवस तिला ताप आला. त्यावेळी आईने अलकाला खरे कारण विचारले तेव्हा तिने संभाजीने जे काही केले त्याविषयी सांगितले. खूप मोठा अनर्थ आपल्या मुलीकडून घडला आहे असे अलकाच्या आईवडिलांना वाटले. मात्र गावात जर आपण संभाजीच्या विरुद्ध वागलो तर आपल्याला गावात राहू देणार नाही. त्यामुळे त्यांनी अलका हिला समजावून सांगितले, कोणाला काही सांगू नको असं म्हणून तिला गप्प बसविले. आता अलकाच्या घरचे लोक भीतीपोटी शांत बसले, पण आपले कोणीच काही बिघडू शकणार नाही. त्यामुळे संभाजी हा अलकाच्या अंगाशी खेळू लागला. त्यावेळी अलका हिने देखील त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. त्याला कारणही तसेच होते. अलकाचे आईवडील शांत होते.
संभाजी ढगे तुझ्याबरोबर मी लग्न करतो अशा प्रकारचे आमिष दाखवायला सुरुवात केली. दोघांचेही आता शरीर संबंध सहमतीने सुरू झाले होते. अलका ही वयाने कमी होती, त्यामुळे आताच लग्न करायचे नाही असे म्हणत तो तिच्या शरीराचा उपभोग घेऊ लागला. पण जेव्हा अलका वयात आली तेव्हा तिने संभाजी याच्याकडे लग्न करण्यासाठी तगादा लावायला सुरुवात केली. मात्र संभाजीने अलकाची जात काढायला सुरुवात केली. तुझ्यासारख्या हलक्या जातीच्या मुलीबरोबर मी लग्न का करू? तुझा फक्त मी वापर केला आहे, अशा प्रकारचे शब्द वापरल्यामुळे अलकाला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आले. तर दुसरीकडे अलकाच्या आईवडिलांनी अलका वयात आली म्हणून त्यांच्या समाजातील धाराशिव या ठिकाणचा मुलगा बघितला. मुलगा पाहिल्यानंतर काही दिवसातच लग्न करण्याचे ठरले. मात्र संभाजी ढगे याला राग येऊ लागला. आतापर्यंत अनेक वर्ष माझ्याबरोबर संबंध करत होती, मात्र तिचे लग्न झाल्यानंतर आता काय करायचे असे तो अलकाला समजावण्याचा प्रयत्न करत होता. मात्र अलकासुद्धा लग्न झाल्याशिवाय अंगाला हात लावायचा नाही असे म्हणू लागले. त्यामुळे संभाजीचा पत्ता कट झाला आणि काही दिवसातच अलकाचे लग्न धाराशिव या ठिकाणी झाले. त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर संभाजी हा अलकाच्या सासरी जाण्यासाठी प्रयत्न करू लागला. त्याने अलकाच्या सासऱ्याचा पत्ता शोधून काढला, तिचा पती काय करतो हे शोधून काढले, त्याची परिस्थिती कशी आहे हे देखील त्याने शोधून काढले आणि अलकाच्या सासरी जाऊन पतीला न सांगता अलकावर बळजबरी करू लागला. मात्र एक दिवस अलकाच्या पतीने हे सर्व पाहिले तेव्हा त्याने या प्रकाराला विरोध केला. मात्र त्यांना संभाजी ढगे यांनी मारहाण केली. अलका माझी आहे, तिच्या अंगाला हात लावू नको अशी धमकी देखील अलकाच्या पतीला दिली. त्यामुळे अलकाच्या पतीने जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही लोकांच्या सावधगिरीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. त्यावेळी अलकाने सावधगिरी बाळगली. पतीबरोबर संसार रमणार तेवढ्यात संभाजीने अलकावर बळजबरी केली. तेव्हा मात्र अलका ही गरोदर राहिली. गरोदर राहिल्यानंतर अलकाच्या पोटातील बाळ माझे नाही असे म्हणून अलकाने त्याला केज तालुक्यातील तिच्या आईवडिलांकडे आणून सोडले. जो काही प्रकार झाला होता तो फक्त संभाजी ढगेमुळे झालेला होता हे सर्वांना माहीत झाले होते. त्यामुळे अलका ही आईवडिलांकडे न राहता संभाजी ढगे याच्या घरी गेली. संभाजीचे बाळ माझ्या पोटात वाढत आहे, त्यामुळे मी आता इथेच राहणार, माझे संभाजीबरोबर लग्न करून द्या अशी मागणी अलका करू लागली. त्यावेळी संभाजी याने अलकाला घरात ठेवले. मात्र लग्न करण्यास संभाजी ढगे काही तयार होत नव्हता. अलका त्याच्यापासून दूर होती. तेव्हा संभाजी हा तिचा पाठलाग करून तिच्यावर अत्याचार करत होता. मात्र ती जेव्हा घरात आली तेव्हा तो तिच्यापासून पळू लागला. काही दिवसातच अलकाच्या पोटी मुलाने जन्म घेतला. तेव्हा अलकाने आता तरी माझ्याबरोबर लग्न कर असे संभाजीला म्हणू लागले. मात्र संभाजीने लग्न केलेच नाही. उलट गाव सोडून दुसऱ्या गावाला जाऊन राहायला लागला. त्या ठिकाणी तो राहू लागला. घरी असलेली अलकाचा मात्र सासू सासरे दिरांनी छळ करायला सुरुवात केली. तू आमच्या जातीमधील नाहीस, तुझ्याबरोबर लग्न कोण करणार, हे बाळ आमचे नाही, आम्ही स्वीकारत नाही अशा प्रकारची भाषा वापरून अलकाला घरातून बाहेर काढले.
तेव्हा तिने संभाजी याला फोन करून सर्व प्रकार सांगितला. तेव्हा संभाजीने देखील तू माझ्या जातीमधील नाहीस, तुझ्याबरोबर लग्न केले तर आमची जात आम्हाला स्वीकारणार नाही अशा प्रकारचे बोलू लागल्यामुळे अलका परेशान झाली. कारण ती आता एकटी नव्हती, आता तिच्या पोटी बाळ होते. त्याला कोणाचे नाव द्यावे असाही प्रश्न अलकासमोर होता. त्यामुळे तिने थेट केज पोलीस ठाणे गाठले. त्या ठिकाणी संभाजी ढगे याच्या विरुद्ध 376 सह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर तिने जे काही प्रकार घडला त्याविषयी देखील पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार केली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. संभाजी जेव्हा शरीरसंबंध करत होता तेव्हा त्याला जात दिसली नाही. अलकाचे लग्न झाले तरी तिचा पाठलाग करून त्याने तिला सोडले नाही. मात्र लग्न करण्याची वेळ आली तेव्हा त्याला जात आठवली. तेव्हा अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणत्या मुलीसोबत असं होणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.